ठोकली ना आता. हा, मी म्हणलंच होतो, अहो पिकं जवळ जवळ आले का काढायला, हा येणार आणि आपली ठोकूनच जाणार. हा, जेव्हा आपण सगळ्यांनी पेरण्या केल्या तेव्हा ये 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 हा आलाच नाही. आता यांना जस बदा बदा सुरू केलं, आता तोंडी घास आलेला आहे ना, तुम्हाला सांगतो या पावसानं पार वाटोळं चालवलं बा वाटोळं. हा, आता लय अवघड झालं. अहो काय जागी जागी सगळ्या पिकाची नासड झाली, काय ते शेतकऱ्याचे हाल. हा, लय अवघड झालेलं आहे. आता जाऊ द्या मरू द्या, आता काय ते सांगण्याचा अर्थ नाही. पण आता सगळ्यात जादा लोड आहे का आता त्या बिचारा सरकारवर येईन बा आता. हा ना, आता पहा त्यांना लय त्रास होईन. आता जिथं जिथं पाण्या पावसानं शेतकऱ्याचं नुकसान झालं ना, आता त्यांना तिथं जायचं, ते पंचनामे करायचे, आता ते लय राडा होईन. आता फक्त ते बिचारे तो केला पाहिजे. अरे तेवढी जरा शेतकऱ्याला मदत, दुसरं नाही काही बरं का. आता आता आधार तर राहिलाच नाही. जाऊ द्या मरू द्या, लय नुकसान झाल्या हो शेतकऱ्याचं. जाऊ द्या आता लईच म्हणजे, पण जाऊ द्या मरू द्या, मी म्हणल्याप्रमाणे त्यांना ठोकले दाबले बरं का, चांगले पुरे आपण ठोकले आता. अहो नुसतं वावरात नुसतं पाणीचं, सोयाबीनमध्ये पाणी, कपाशीत आहे पाणी, नुसतं पाणीच पाणी, आता दुसरं काहीच नाही. हा, त्यांना पुरे आपण आता जाऊ द्या, आता काय बोलणार तेवढं मला आता फॉलो करा बरं का. हा ना, फॉलो करा, जाऊ द्या आता. आता हा लय अवघड.